नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा माईक आमचा. या कार्यक्रमामध्ये आज आणखीन एक नवीन विषय घेऊन येत आहोत, तो म्हणजे तुमच्याकडे वाहन आहे का? वाहन असेल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे, कारण की वाहन असेल तर तुमच्याकडे वाहनाचे इन्शुरन्स देखील असेल आणि थर्ड पार्टी इन्सुरेन्स हे आता महाग होणार आहे. या संदर्भात तुम्ही नक्की अपडेट राहणे गरजेचं आहे, कारण येत्या दोन महिन्यामध्ये थर्ड पार्टी इन्सुरेन्स महाग होण्याची शक्यता जास्त आहे. इन्शुरन्स ऑफ इंड इंडिया यांनी भारत सरकारला थर्ड पार्टीचा इन्शुरन्स महाग करण्यासाठी आपली मागणी दाखल केली आहे. परंतु मित्रांनी मित्रांनो अजून एक खुशखबर आहे की ही जरी मागणी केली जरी असली तरी पण तुमच्या भारत सरकारने तुम्हाला अगोदर सूचना देणार आहेत आणि तुमच्या सूचना मागवल्यानंतरच हा इन्शुरन्स महाग होणार की नाही या संदर्भात ते निर्णय घेऊ शकतात. तेव्हा या दोन महिन्यामध्ये इन्शुरन्स संदर्भात तुम्ही नेहमी अपडेट राहा. याबाबतच्या ज्या सूचना आहेत यावरती तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि तुमचा इन्शुरन्स जर तुम्हाला वाटत असेल तो स्वस्त राहावा तर स्वस्त कराव करून घ्यावा, जर वाटत असेल तुम्हाला महाग करावा तर नक्कीच महाग करावा, असं तुम्ही सरकारला सूचना देखील करू शकता. तर अधिक माहितीकरिता तुम्ही ग्राहक राजाशी संपर्क साधा, तसेच ग्राहक राजा साप्ताहिकाला सभासद बना आणि या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरही देखील करा. धन्यवाद.